श्री शिवलीलामृत अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्रीधर कवीने केलेल्या स्तुतीने प्रसन्न होऊन भगवान शंकरांनी त्याला श्री शिवलीलामृत लिहिण्याचा आशीर्वाद दिला. व्यासांनी जे स्कंद पुराणात ब्रह्मोत्तर खंडात शिवलीलांचे वर्णन केले तो हा पवित्र शिवलीलामृत ग्रंथ होय. नैमिषारण्यात सर्व ऋषीगण जमले असता शौनकादी ऋषींनी सूत मुनींना शिवचरित्र सांगण्याची विनंती केली. तेव्हा सूत मुनींनी ओम नमः शिवाय या शिवमंत्राचा महिमा सांगितला. हा सर्वश्रेष्ठ मंत्र असल्याचे त्यांनी सांगितले. नुसते शिव शिव म्हटले तरी अनंत पापे जळून जातात असेही त्यांनी सांगितले. आणि ह्या नामाचे पुनरुच्चारण केले असता साक्षात शंकर mahadev भगवान आपल्या समोर प्रत्यक्ष प्रगट होतात असाही त्यांनी महिमा वर्णन केला. पण हा गुरुमंत्र गुरूंच्या मुखातून घेतला तरच प्रभावी ठरतो, म्हणून तो ब्राह्मण गुरुकडून विधियुक्त घ्यावा. शिवमंत्राच्या पुनरुच्चाराने आपली सर्व पापे नष्ट होतात. या मंत्राच्या प्रभावाची कथा सूत मुनींनी सांगितली. फार पूर्वी दाशार्ह नावाचा राजा होता. तो उदार व सुलक्षणी होता, पण त्याचा एक दुर्गुण होता, तो कामांध होता. त्याची पत्नी कलावती अतिशय सौंदर्यवती होती. पण एकदा काय झाले, राजाला काम राजा कामातूर झाला व त्याने कलावतीस शयन मंदिरात बोलावले, पण ती आली नाही. राग येऊन राजा कलावतीच्या महालात गेला व तिला रती क्रीडेची विनंती करू लागला, पण तिने नम्रपणे नकार दिला आणि तिने मी व्रतस्थ असल्याचे सांगितले. तसेच तिने राजाला स्त्री जर रोगिष्ट, गर्भवती, ऋतुमती, उपाशी, व्रतस्थ, वृद्ध व अशक्त असेल तर तिला भोगू नये असेही सांगितले. पर्वकाळी, उत्तम काळी प्रसन्न मनाने समागम करावा असे देखील सांगितले. पण राजाने दुर्लक्ष करून तिला जवळ केले. त्या क्षणी त्याचे अंग पोळून निघाले.
राजाने याचे कारण विचारताच कलावतीने शिवपंचाक्षर मंत्राचा हा प्रभाव असल्याचे सांगितले. राजाला पश्चाताप झाला. त्याने विधिपूर्वक शिवपंचाक्षर मंत्राची दीक्षा घेतली. गर्ग ऋषीकडून राजाने दीक्षा घेताच तो मंत्र जपू लागला व त्याचे अनंत पापे जळून राजा दिव्य असा दिव्य प्राप्ती झाली. जे गुरूंना शरण जातात ते धन्य होतात. हा अध्याय जो कोणी पठण करेल त्याची सर्व पापे नष्ट होऊन तो शिवकृपेस प्राप्त होईल. श्री श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. ओम नमः शिवाय. har har mahadev.